नमस्कार मैत्रिणींनो, लाडक्या बहिणीला 1500 रुपये जी आहे तुम्हाला किस्त आलेली आहे, परंतु अद्यापर्यंत गॅस सिलेंडर मिळाले नाही. त्याच्या संदर्भात नवीन बातमी प्रसिद्ध झालेली आहे. जाणून घेऊया या बातमीमध्ये काय नवीन आहे, कधी सिलेंडर मिळणार आहे, काय याच्यामध्ये प्रोग्रेस आहे. तरीही मैत्रिणींनो, आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत महिना 1500 आणि वर्षाला 3 सिलेंडर देण्याची घोषणा राज्य शासनाने केली. यापैकी लाडक्या बहिणीला 1500 रुपयांचा लाभ मिळणे सुरू झाले, परंतु जे आहे मोफत सिलेंडरचा अद्यापपर्यंत लाभ मिळाला नाही. त्यामुळे जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर 1.69 लाख महिला लाभार्थ्यांना मोफत सिलेंडरची अजून प्रतीक्षा आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महायुती सरकारने अंमलात आणली. या अन्नपूर्णा योजनेअंतर्गत नवीन योजनेची व्याप्ती वाढवण्यासाठी शासनाने हा निर्णय घेतला आहे. केंद्र सरकारने काही दिवसापूर्वी उज्ज्वला गॅसची घोषणा केली होती. आता लाडकी बहीण योजनेत आर्थिक मदतसोबत लाभार्थ्यांना वार्षिक 3 सिलेंडर मोफत मिळणार आहे. अर्थात हे सिलेंडर त्यांना रक्कम देऊन घ्यावे लागणार आहे व DBTद्वारे रक्कम महिला लाभार्थ्याच्या खात्यात जमा होणार आहे. तर तुम्हाला जी आहे याच्यामध्ये म्हटलेलं आहे की तुम्हाला जे आहे मोफत सिलेंडर म्हणजे तुम्हाला जे सिलेंडरचे पैसे आहेत ते तुमच्या DBT खात्यात येईल आणि त्याच्या अंतर्गत मग तुम्हाला खर्च करून ते सिलेंडर घ्यावे लागतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत 21 ते 65 वर्षाच्या दरम्यान असलेल्या महिलांना महिन्याला 1500 रुपयाची मदत दिल्या जात आहे. यामध्ये महिलांना आर्थिक मदत व्हावी यासाठी शासनाद्वारे लाडकी बहीण ही योजना सुरू केलेली आहे. सिलेंडरची अंमलबजावणी कधी होणार? अन्नपूर्णा योजनेअंतर्गत मोफत सिलेंडरची अंमलबजावणी लवकरच सुरू होत आहे. यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील महिलांच्या नावे असलेल्या गॅस जोडणीची नावे संबंधित कंपनीद्वारा पुरवठा विभागाला पडताळणीसाठी पाठवण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे महिलाच्या नावानं तुमची जी आहे, जे पात्र महिला आहे लाडकी बहीणमधली, त्याच्या नावे तुमची गॅस सिलेंडरची नोंदणी असणं गरजेचं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांच्या नावे गॅस जोडणी असल्यास योजनेचा लाभ दिला जाणार आहे. शिवाय उज्ज्वला योजनेतील महिलांना योजनेचा लाभ दिला जाणार आहे. जिल्ह्यात उज्ज्वला गॅस जोडणीची 1.67 लाख महिलांच्या नावे आहे. शिवाय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणचे 2704 लाभार्थी यादी पडताळणी आली आहे. यामध्ये दुबारा नोंदी, पुरुषाच्या नावे कनेक्शन, एकाच कार्डवर जास्त नोंदी जोडणी आदीची पडताळणी होत आहे. योजनेतील कार्डवरील ज्येष्ठ महिलांच्या नावे जोडणी पात्र राहणार आहे. जर ज्येष्ठ महिला असेल कार्डवर तरी पात्र असणार आहे. तरी मित्रांनो, मैत्रिणींनो, हे बघा, लाडक्या ज्या बहिणी यांना DBTद्वारे जी आहे डायरेक्टली सिलेंडरची रक्कम मिळणार आहे, परंतु यासाठी तुमच्या नावावर गॅसचं कनेक्शन असणं गरजेचं आहे. तरी या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.